रणरणत्या उन्हाळ्यात येणारा रानमेवा म्हणजे सुखद दिलासा असतो. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर आंबा परिसरातील रानमेवा उपलब्ध झालाय. आंबा, काजू, नेरली, फणस, आळू, करवंद अशा रानमेव्याची विक्री जोरात सुरू असून स्थानिक नागरिकांबरोबरच पर्यटकांची खरेदीसाठी गर्दी होतीये.
चैत्र महिना सुरू झाला की झाडांना पालवी येते. डोंगर दरीत असणारी झाडं झुडपं हिरवीगार दिसू लागतात. तर आंबा, काजू, करवंद, आळू, फणस अशी रानमेवा देणारी झाडं फळांनी लगडतात. शाहूवाडी तालुक्याच्या पश्चिम भागात सर्वच ठिकाणी काजूच्या बागा बहरल्या आहेत. तर डोंगर रानात काळी भोर करवंद खुणावू लागली आहेत. शिवाय हापूस आंबेही पिकले आहेत. Kolhapur रत्नागिरी महामार्गावर आंबा मलकापूर या गावातील बाजारपेठेत रानमेव्याची आवक वाढली आहे. विशेषतः महामार्गावर अनेक ठिकाणी आणि अगदी आंबा घाटातही ठिकठिकाणी महिला आणि मुलं करवंद, जांभळं, कैऱ्या विकताना पाहायला मिळतात. एकीकडे काजूपासून मिळणाऱ्या बिया शेतकरी जमा करू लागलेत, तर हापूस आंबा डझनाला 500 रुपये प्रमाणे तर फणसाची 100 ते 400 रुपयांपर्यंत विक्री सुरू आहे. हा रानमेवा खरेदीसाठी पर्यटकही आवर्जून गाड्या थांबवत आहेत. बांबवडे मलकापूर ST स्टँडवर सुद्धा काही महिला करवंद आणि काजू विक्री करताना दिसत आहेत. तर धनगर समाजाच्या महिला गावोगावी डोक्यावर पाटी घेऊन रानमेव्याची विक्री करतायत.